नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर हार्ट अटॅक टाळण्याचा बेस्ट उपाय वीकेंडला दोन दिवस करा हे एक काम, शरीरातून कोलेस्ट्रॉल येईल बाहेर आणि रक्तप्रवाह होईल सुरळीत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता हार्ट अटॅक टाळण्याचा बेस्ट उपाय कोणता आहे व वीकेंडला दोन दिवस कोणतं काम आपल्याला करायचं आहे जेणेकरून शरीरातील शरीरातून कोलेस्ट्रॉल येईल बाहेर आणि रक्तप्रवाह देखील सुरळीत होणार आहे. पहा या ठिकाणी संपूर्ण सविस्तर अशी माहिती. बघा या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, वीकेंडला दोन दिवस करा हे एक काम, शरीरातून कोलेस्ट्रॉल येईल बाहेर आणि रक्तप्रवाह होईल सुरळीत. पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. Weekend Walking Benefits काय असणार आहे. शनिवारी आणि रविवारी अनेक लोकांना सुट्टी असते. हे दोन दिवस तुमच्याकडे आराम करण्यासाठी, वेगवेगळी कामे करण्यासाठी बराच वेळ असतो. मात्र मात्र या दोन दिवसातील थोडा वेळ एका खास कामासाठी दिला तर तुम्ही अनेक आजारांना तुमच्यापासून दूर ठेवू शकता. बघा, आठवडाभर कामाच्या घाईमुळे तुम्ही एक्सरसाइज करू शकत नसाल तर अशा तुम्ही आठवडाभराची एक्सरसाइज या दोन दिवसात थोडा वेळ देऊन करू शकता. नेचर एजिंगमध्ये एजिंगमध्ये प्रकाशित एका रिसर्चमध्ये सांगण्यात आलं आहे की वीकेंड वर्कआउट करून तुम्ही मेंदू हेल्दी ठेवू शकता. दोन दिवसात तुम्ही एकशे पन्नास मिनिटाचं टार्गेट पूर्ण करू शकता. कारण कारण शरीरात यात फरक करू शकत नाही की तुम्ही वर्कआउट आठवडाभर केला की दोन दिवसात. बघा, जामा नेटवर्क ओपनमध्ये प्रकाशित एका रिसर्चनुसार जे लोक जे लोक आठवड्यातून दोन दिवस रोज आठ हजार पावलं चालतात त्यांचं हृदय हे निरोगी राहू शकतं आणि अकाली निधनाचा धोका टाळला जाऊ शकतो. म्हणजे म्हणजे जर तुम्ही आठवडाभर बिझी राहत असाल तर दोन दिवस दोन दिवस आरोग्य चांगलं ठेवण्यासाठी एक्सरसाईज करू शकता. बघा, डिमेशियाचा धोका होईल कमी. वीकेंडला घरात बसून जास्त खाणं किंवा झोपण्यापेक्षा तुम्ही पायी चालण्याचं टार्गेट पूर्ण करू शकता, कारण याने तुमचं शरीर आणि मेंदू दोन्हींना फायदा मिळेल. रिसर्चनुसार जे लोक अजिबात एक्सरसाइज करत नाहीत त्यांच्या तुलनेत वीकेंडला एक्सरसाइज करणाऱ्या लोकांना dementia, brain stroke, Parkinson's disease, चिंता आणि डिप्रेशनचा जो धोका आहे तो कमी होतो. बघा, हा झाला डिमेशियाचा धोका कमी कशा पद्धतीने होतोय.
त्यानंतर आहे हार्ट हेल्थ. बघा, पायी चालणं ही सगळ्यात चांगली हार्ट एक्सरसाईज आहे जी तुम्ही दिवसभर कधीही करू शकता. शरीराची चालून हालचाल केली तर हृदय मजबूत होतं आणि ब्लड सर्क्युलेशनही सुधारतं. तसेच पायी चालल्याने कोलेस्ट्रॉल आणि ब्लड प्रेशरही ब्लड प्रेशरही कमी होतं, ज्यामुळे हृदयरोगाचा धोका कमी होतो. बघा, चांगली झोप येईल. पायी चालल्याने काय होतं बघा, एकूण पायी चालल्याने चिंता आणि तणाव कमी करण्यास मदत मिळते, ज्यामुळे तुम्हाला तुम्हाला चांगली झोप लागण्यास मदत मिळते. सकाळी सूर्यप्रकाशाच्या संपर्कात आल्याने सर्को सर्केडियन रिदम चांगला होतो, कारण याने झोपताना आवश्यक हार्मोन मेलाटोनिन रिलीज होतं. बघा, मसल्स आणि बोन हेल्थ काय आहे? फार जास्त वेळ बसून राहिल्याने हाडं आणि मांसपेशीचं नुकसान होतं. अशा सुस्त जीवनशैलीमुळे टाळण्यासाठी पायी चालणं सुरू करा. चालणं एक चांगला व्यायाम मानला जातो, ज्यामुळे हाडाचं आरोग्य सुधारतं. बघा, हेल्दी एजिंग, निरोगी हृदय, मेंदू, शरीर आणि तणाव कमी करण्यासोबतच चालण्याने अनेक आजारांचा धोका कमी करता येतो. त्यामुळे रोज किंवा आठवड्यातून दोन दिवस काही वेळ चालण्याची सवय लावावी. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे ही जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे, म्हणजेच हार्ट अटॅक टाळण्याचा जो बेस्ट उपाय आहे म्हणजे वीकेंडला दोन दिवस आपल्याला हे काम करावं लागणार आहे, जेणेकरून शरीरातून कोलेस्ट्रॉल बाहेर येईल आणि रक्तप्रवाह जे आहे ते सुरळीत होईल. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.